Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. विश्वरत्न, विश्वभूषण, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर शाखेच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. यावेळी आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे साहेब, शहर अध्यक्ष अमित कांबळे साहेब, शहर सरचिटणीस अंकुश मडखांबे, जिल्हा सरचिटणीस विशाल कांबळे, शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, कार्याध्यक्ष अनिल सोनकांबळे, जिल्ह्याचे नेते शाहू हत्ते, युवक जिल्हाध्यक्ष विश्वजित सरोदे, जिल्हा युवक कोषाध्यक्ष लखन कोरे, जिल्हा उपाध्यक्ष दिनेश चलवादी, शहर उपाध्यक्ष सचिन चौहान, सुनील गहिरवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.